भारतीय जनता पक्ष हा भ्रष्ट मंत्र्यांची टोळी बनलेला आहे. शेतकऱ्यांच्या नावावर माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी भ्रष्टाचार करताना सर्व मर्यादा सोडल्याचं उघड झाले आहे. आता माणिकराव कोकाटे यांना बनावट कागदपत्रे तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. या दोघांना मंत्रिमंडळातून बरखास्त करावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी केलेली आहे. या संदर्भात प्रतिक्रिया देताना काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री असताना केलेल्या घोटाळ्याचा दररोज पर्दाफाश होत आहे. धनंजय मुंडे यांच्या भ्रष्ट कारभाराने महाराष्ट्राच्या नावाला कलंक लागलेला आहे. आता माणिकराव कोकाटे यांना बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंडाची शिक्षा न्यायालयाने सुनावलेली आहे. कागदपत्राची फेरफार आणि फसवणूक केल्याप्रकरणी माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने ही शिक्षा ठोठावली आहे. यातून काही बोध घेऊन तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकाटेंना बरखास्त करायला हवे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने केली जात आहे, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्या घेण्याची धमकच नाहीये. भारतीय जनता पक्ष हा युतीचं सरकार भ्रष्टाचार करून जनतेच्या पैशाची लूट करत आहे. एकीकडे राज्यातील शेतकरी शेतीमालाला भाव मिळत नाही म्हणून आत्महत्या करायला असताना राज्यातील मंत्री मात्र कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करत आहे. ते छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राला शोभतंय का? मुंडे व कोकाटे हे दोन्ही मंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आहेत, पण उपमुख्यमंत्री अजित पवार या भ्रष्ट मंत्र्यांना पाठिंबा घालत असल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता तरी हिंमत दाखवून भ्रष्ट मंत्र्यांना बाहेरचा रस्ता दाखवावा. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना एका बोगस प्रकरणात दोन वर्षाची शिक्षा झाली होती, तेव्हा वायुवेगाने चोवीस तासाच्या आत त्यांची खासदारकी रद्द केली व घर काढून घेतले होते. त्याच वेगाने कोकाटे यांच्यावर कारवाई कशी कधी होणार असं काँग्रेस प्रदेश अध्यक्ष यावेळी म्हणाले. मित्रांनो, या विषयावर बोलताना आपल्याला काय वाटतं, आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.